ओळखा पाहू हे काय आहे आणि आज कशाची रेसिपी आहे. लावा डोकं. नमस्कार मंडळी,
आज आपला नेक्स्ट एपिसोड आहे तो पण परत करवंदाचा. मागच्या वेळेसची रेसिपी कशी वाटली, तुम्ही केली का सांगा आम्हाला. आमचं तर संपलं त्याच दिवशी, तुमचं अजूनपर्यंत टिकलंय, खात आहेत,
आज चटणी
बनवा खा. आज आहे चटणी.
करवंदाची. तर आज आपण बनवूया करवंदाची चटणी. तर त्याला लागणारं साहित्य बघूया. ही करवंद घेतली आहे एक बाऊल आणि याला थोडंसं चटणीमध्ये आपल्याला गूळ लागणार आहे आणि थोडं खोबरं, ते पण ओलं आहे, हे वाळलं नाही घ्यायचं, ओलं घ्यायचं थोडं.
हम्म हम्म ओलं.
आणि थोडी कोथिंबीर, ह्या दोन मिरच्या घेतल्या आहे मी आणि या दोन तीन लसणाच्या कळ्या घेतल्या आहे, थोडं लाल तिखट आणि थोडं जिरं, मीठ
मिरची असताना पण तिखट.
थोडं टाकायचं, जास्ती नाही. वा तुम्हाला समजा नसेल चालत जास्ती तिखट तर नका टाकू, असं काही नाही. हिरव्या मिरचीचं पण आपण नुसतं हे करू शकतो, लाल तिखट न वापरता, आणि थोडं टाकू पण शकतो.
ओके मॅडम, पण याच्यात गॅसचा वापरच नाही आहे.
गॅसचा वापर नाही आहे, अगदी इन्स्टंट बस मिक्सरच्या पॉटमध्ये हे सगळं. आणि हे आपण याचे काप करून घेणार आपण थोडे अर्धे अर्धे, आणि त्याच्यातली जी बी आहे ती काढून.
हम्म हम्म बी आहे ती काढायची
तर आपण आता आधी हे कट करून घेऊया.
अगदी.
आपण कोकणामध्ये गेलो होतो बघ, तिथे नाही का रानमेवा, जसं आपल्याला वाटत होतं की हे जांभळ आहे छोटे छोटे, पण ते हा कोकम, ते एक जांभळासारखाच प्रकार होता छोटा छोटा, आता त्याचं नाव नाही लक्षात आहे.
हा, ते कोकम होत. हम्म
ते पण मस्त गोड होते. आणि जशा तिथे या सीझन मध्ये रानभाज्या पण खूप रानातल्या भाज्या राहते.
त्या भाज्या करता येतात तुला?
मला काही काही येते त्याच्यातल्या, एकदम पूर्ण सगळ्याच नाही येत, पण ते आपल्या इकडे पण जसा तो तरोटा, आपल्याकडे तरोटा म्हणते त्याला, तरोट्याची भाजी, तरोटा, त्याला पण वेगळे वेगळे नाव आहे, कुठे काय तर कुठे, म्हणजे वेगळे वेगळे.
हम्म हम्म हम्म
आता मला पण नाही तेवढा नावांचं.
तरी आपल्याकडे तेवढं नसते मिळत जेवढं तिकडे पठारावर वगैरे जे मिळतात पुण्याला.
हा, तिकडे डोंगरी भाग आहे ना जास्ती कोकणामध्ये वगैरे.
कारण मी ती सिंहगडावर पाहिले, वेगळे वेगळे प्रकार होते कधी न पाहिलेले, पण असे वेगळे चव असते प्रत्येकाची, छान लागतात.
हा, प्रत्येकाची. आणि जसं आपल्याकडे बघ ते काटवल, काटे काटे राहते, त्याला आपण काटवल म्हणतो.
तिची भाजी करते कदाचित.
हा, तर त्याचे पण नावं वेगळे वेगळे आहे प्रत्येक ठिकाणी. आपल्याकडे जसं विदर्भामध्ये त्याला काटवल काटवलच म्हटल्या जाते त्याला.
हम्म
तर काटवल राहते ना, ते मिक्स भाज्यांमध्ये राहते.
महालक्ष्म्यांमध्ये काहीतरी नाही बरं,
त्याच्यामध्ये तर आपण सोळा भाज्या घेतो पूर्ण, सोळा चटण्या नाही.
सोळा चटण्या पण किती जवळून येतं ना हे सगळं, पावसाळ्यात अवेलेबल असतं आणि नेमकं आपण करतो तेव्हा.
हा, नेमकं हे बघ, अशा प्रकारे आपण आता हे याच्या बिया बघूया, अशा काढून घेतल्या.
अशी आहे ही कहाणी. ओके,
आणि आता आपण हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकूया.
वेगळ्याच लागत असतील.
कडवटपणा.
आणि याच्यामध्ये थोडा गूळ, आंबट गोड, ह्या दोन लसणाच्या कळ्या टाकल्या आहे, ह्या दोन मिरची हिरवी, दोन मिरच्या टाकल्या आपण, थोडी कोथिंबीर, मीठ देशी थोडं, आणि हे थोडं खोबऱ्याचा तुकडा आहे ना, ओलं खोबरं घेतलं आहे आपण, याचे पण थोडे काप करून घेऊ असे, हे पण टाकूया. आणि थोडं मीठ, जिरं पण थोडं, हो मीठ टाक. आणि याला आपण आता बारीक करून थोडं लाल तिखट पण टाकू शकतो आपण, मीठ थोडं टाक, आंबट गोड तिखट, हा रंग थोडा येण्यासाठी.
फिरवून अरे हो, रंग पण.
याला आपण आता बारीक करून घेऊ. हे आता आपण बारीक केली आहे, पूर्ण तयार झाली.
चटणी तयार.
तर ही आता आपण या बाउलमध्ये काढून घेऊया.
गॅसची गरज नाही, तडक्याची गरज नाही, काय
नाही तडका नाही, गॅसची गरज नाही, काही नाही, फक्त मिक्सरची गरज.
हा
<laughs> ही पण आपण पाट्यावर करू शकतो, वरवंटा पाटा, पण नाही, मिक्सर मध्येच केली आपण ही.
नको बाबा. <laughs>
छान सुगंधी.
पण ती त्याची चव वेगळी असते हे आपण नाकारू नाही शकत.
हो हो, प्रत्येकाची टेस्ट म्हणजे जसं आता मिक्सर मध्ये आणि पाट्यावर टेस्ट मध्ये फरक राहतेच ना.
ही आपण आपण जसे भजे प्रकार करतो पावसाळ्यात, हे ही खाऊ शकतो.
हो, त्यासोबत पण पकोड्यासोबत भजे,
कारण मग मुद्दा असा येतो की आता ही चटणी केली आहे तर खायची कशासोबत?
हा तर आपण ही कशी पाणी जसं थालीपीठ वगैरे त्यासोबत पण आपण खाऊ शकतो.
हा
आणि जसं आता जेवणासोबत पण आपण तोंडी लावायला
हो, ते तर आहेच.
ही घेऊ शकतो. तशा हे बघ अशा प्रकारे छान, आणि सुगंध पण बघ किती सुंदर याचा आहे.
कदाचित असं दुरून पाहिलं एखादी चव नाही घेतली तर म्हणून आलं लसणाची पेस्ट आहे. <laughs>
<laughs> जसं आपण आता हिरवी मिरची जास्ती वापरली ना, लाल तिखट थोडं कमी वापरलं, नुसतं तुम्हाला आता रंग जसं लाल कलरची पाहिजे आहे पूर्ण, तर मिरची नका नका टाकू, लाल तिखट जास्ती टाका, तर ती लाल दिसणार मग.
हा हम्म हम्म ती लाल दिसेल रंगासाठी ज्यांना पाहिजे असेल त्यांना.
हम्म. तर मंडळी अशा प्रकारे ही चटणी आमची रेडी. हे घे चटणी तयार आपली, टेस्ट करून बघ आता तू.
हम्म आंबट तिखट
गोड
आणि बिलकुल प्रमाणात असं करवट किंवा हे वाटत नाही.
वाटत नाही ना?
छान लागते चवीला. पण तरी मला एक म्हणायचं होतं, हे झाले सगळे, तू म्हणाली करवंदाचे दोन प्रकार असतात, हे आपण हिरवा आणि हा जो रंग आहे लाल, हे मिक्स केले.
हम्म. हो लाल, हो
आम्हाला पाहिजे हो ना, पाहिजे ना लाल आणि ते जे पांढुरका रंग तुझं म्हणलं त्याचं काय म्हणवीन आता?
हम्म. ते लाल त्याचा आपण सॉस तो दाखवू शकतो
ओके, करवंदाचा सॉस, जॅम सॉस म्हणून.
करवंदाचा. नेक्स्ट एपिसोड मध्ये आपण करवंद जॅम पण म्हणू शकतो, करवंदाचा सॉस.
पण जसं आता करवंदाचं पेय नाही होत का काही?
हम्म. हो सरबत पण होते ना त्याचं,
सरबत पण पाहिजे ना आपल्याला.
ते पण आपण नेक्स्ट एपिसोड मध्ये दाखवूया, सरबत आणि जाम.
तर त्यासाठी सखींनो मला कमेंट करा की तुम्हाला बघायचं आहे का सॉस सरबत करवंदाचं, तर मी नक्की दाखवणार तुम्हाला.
अतिशय हेल्दी राहील, घरी करायला पाहिजे, युनिक वाटेल पोरांना पण खायला.
हा, हेल्दी. हम्म.
जसं आपल्याला आपण मागच्या वेळेस केलं होतं, तो जो लोण, ते जे लोणचं होतं इन्स्टंट, ते इतकं यम्मी वाटत होतं.
हम्म.
त्याच्यावरूनच कदाचित हिला सुचलं असेल की आपण सॉस किंवा
हा, थोडं मी असं ट्राय करून बघितलं घरी तर सक्सेस झालं आहे ते.
हा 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 येस,
तर आपण दाखवूया, तुम्ही कमेंट करा मंडळी मला.
पटापट कमेंट करा. काय बुक पेन वही घ्यायची नाही आपल्याला, फक्त टाईप करायचं आहे. त्यांनीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि नेक्स्ट एपिसोड साठी रेडी राहा.
बेल आयकॉनला प्रेस करा.
मग सॉस खाऊया. बाय.
बाय.